हिरण्याक्षाच्या वंशामध्ये रुरु नावाचा राक्षस जन्माला आला आणि या रुरु नावाच्या राक्षसाचा पोरगा होता, त्याचं नाव होतं दुर्गम. मी लगेच सांगेल तुम्हाला. या दुर्गम नावाच्या राक्षसाने वेदाला प्राप्त करण्याकरता ब्रह्मदेवाची आराधना केली. ब्रह्मदेवाने वरदान दिलं आणि त्याने देवांकडून वेद हिसकून घेतले. देवांकडून वेद हिसकून घेतले, वेदांचं पालन होत नाही, त्याच्यामुळे सगळीकडे दुष्काळ पडला. सगळ्या देवतांनी मिळून जगदंबा मातेची आराधना केली आणि जगदंबा माता प्रगट झाली. आणि पुढे ऐका, आणि ती जगदंबा माता प्रगट झाल्यानंतर 9 दिवस आणि 9 रात्रीपर्यंत त्या जगदंबा मातेच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहिल्या. देवी किती दिवस बसवतो आपण? दुर्गा देवी 9 दिवस. त्याचं कारण हे आहे, माता प्रगट झाल्यानंतर मातेच्या डोळ्यातून 9 दिवस आणि 9 रात्रीपर्यंत पाण्याच्या धारा वाहिल्या आणि जे पाणी मातेच्या डोळ्यातून निघालं ना, त्याच्या माध्यमातून सगळीकडे हिरवळ झाली. आणि दुष्काळ पडल्यामुळे देवांना खायला भेटत नव्हतं, म्हणून माता स्वतः बगीचेमध्ये गेली, फळं आणि भाज्या देवांना खाण्याकरता तोडून आणल्या आणि भाजीला संस्कृतमध्ये शाक म्हणतात आणि ती शाक देवी मातेने देवांना खाऊ घातली, म्हणून त्या ठिकाणी देवी मातेचं नाव पडलं शाकंभरी माता. समजले का शाकंभरी? हा, नुसती शाकंभरी नाही, बायांना पाण्याजवळ गेल्यावर ज्या आसरा लागतात ना, आसरा, आसरा लागतात का इकडे? माहितीत ना आसरा? त्या आसरांची पण कथा देवी भागवतात आली आहे. पण 7 दिवसामध्ये कोणताच ग्रंथ संपत, काय काय सांगायचं? आसरांची पण कथा आहे. त्या आसरा कोण आहे? त्या आसरा जर एखाद्या पोरगीला लागल्या तर पूजन कसं करावं, त्यांच्यापासून सुटका कशी करावी, या सगळ्या गोष्टींचं चिंतन देवी भागवतामध्ये आलंय. मला काही वेळ नाही. शाकंभरी माता निर्माण झाली आणि सगळ्या देवांनी देवी मातेला प्रार्थना केली आणि त्या देवी मातेने दुर्गम नावाच्या राक्षसाला मारून टाकलं. देवी मातेने दुर्गमाला मारून टाकलं आणि दुर्गमाला मारल्यामुळे त्या जगदंबेचं नाव पडलं दुर्गा. दुर्गा माता की. आणि त्या दुर्गा मातेला अश्विन महिन्यामध्ये आपण बसवतो. 9 दिवसापर्यंत दुर्गा मातेचे उपवास करतो, जागरण करतो, रात्रीच्या टायमाला आरती करून दुर्गा मातेच्या आपण आनंद घेतो, दांडिया खेळतो. आता नवदुर्गांचं आपल्यामध्ये आगमन होणार आहे. नवदुर्गांचं आपल्यामध्ये आगमन होत आहे. नवदुर्गांना येण्याकरता सगळ्यांनी थोडी जागा द्यायची. जन्म करायचा, जन्म.
नवदुर्गा माता की जय. या नवदुर्गामध्ये नवरात्रामध्ये 9 दिवस आपण जी देवी माता बसवतो ना, त्या देवी मातेचे 9 दिवसामध्ये नऊ देवींचं पूजन करावं लागतं. म्हणून आतापर्यंत तुम्हाला समजलं नसेल, लक्ष माझ्याकडे ठेवा, आतापर्यंत तुम्हाला समजलं नसेल म्हणून दररोज कथा सुरू होत असताना मी एक मंत्र म्हणत होतो. तो मंत्र कोणता? ओम शैलपुत्री. पहिल्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाते त्या देवीचं नाव काय आहे?